काय बोलाल सर आपण? जे आंदोलन तुम्ही 2 दिवसापासून केलेलं होतं, आज तुमची मीटिंग लावलेली होती CGM साहेबांनी, तर काय आश्वासन दिलं तुम्हाला आतमध्ये?
मागे 2 दिवसापूर्वी आम्ही आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घेतलेली होती की जसं दिपनगर प्रकल्प भुसावळ मध्ये असलेल्या एक कंपनी आहे अल्फा पॉवर इंजिनिअरिंग करून, त्या कंपनीनं संबंधित 15 कर्मचाऱ्यांना कामातून काढण्यात आलेलं होतं. त्यांचं कोणत्याही पूर्वसूचना न देता, त्याचबरोबर त्यांचं जे थकबाकी होतं मागील 3-4 वर्षापासून ते सुद्धा त्यांना दिलेलं नव्हतं, बोनस दिलेलं नव्हतं, PF दिलेलं नव्हतं व इतर कोणतीही सुखसुविधा या ठिकाणी त्यांना दिलेली नव्हती. त्या विषयापासून मागील 6 महिन्यापासून तर चर्चा चालूच होती, पण मात्र कोणतेही प्रश्न समोर आलेले नव्हते किंवा लागलेले नव्हते. पण मागील जेव्हा 2 दिवसापासून जेव्हा आम्ही आंदोलन सुरुवात केली तर आज सकारात्मक भूमिका संबंधित महाजनको यांनी घेतली. तर त्या संदर्भात दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 6:30 वाजताचं आम्हाला बैठकीचं आमंत्रण यांनी केलेलं होतं. बैठकीमध्ये संबंधित जे सी साहेब आहेत, मोहन आव्हाड साहेब, त्यांना आमची संपूर्ण जी 5 मागण्या होत्या ते पूर्ण केलेल्या आहेत. की जसं की जी पहिला मुद्दा होता आमचा की जे डिफरन्स पेमेंट आहेत त्या डिफरन्स पेमेंटमध्ये 10 तारखे 11 तारखेला जळगावमध्ये सहाय्यक कामगार आयुक्त त्यांच्यासोबत मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये संबंधित सी साहेब स्वतः उपस्थित राहतील, बेलचे जे इन्चार्ज आहे, प्रोजेक्ट हेड आहेत ते स्वतः उपस्थित राहतील, त्याचबरोबर वेलफेअर इन्स्पेक्टर आहेत ते सुद्धा उपस्थित राहतील आणि ते उपस्थित आणि सहाय्यक कामगार आयुक्त असतील त्यांच्या कॅबिनमध्ये बसून सर्व प्रश्नाला हे करून शहानिशा करून त्यांच्यानंतर आम्हाला महाजनकोनं स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की ते स्वतः चेक आम्हाला ते स्वतः देणार आहेत. म्हणून आम्ही या एक त्यांचा मुद्दा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि आम्हाला स्वतः लेखी स्वरूपामध्ये महाजनकोने हे उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर जो दुसरा प्रश्न होता, जे 15 कामगारांना या ठिकाणी काढण्यात आलेलं होतं, त्या 15 कामगारांना पण जेव्हा प्लांट तयार होईल त्या प्लांटमध्ये कायमस्वरूपी त्यांना कामावर या ठिकाणी घेऊ असं लेखी स्वरूपात त्यांना आम्हाला या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर जो तिसरा प्रश्न होता <clears throat> की स्थानिक लोकांना या ठिकाणी 80% कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे, म्हणजे जेणेकरून स्थानिक जे बेरोजगार युवक आहेत त्यांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. तर ते सुद्धा या ठिकाणी शाश्वती या ठिकाणी लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं आहे आम्हाला की 100% या ठिकाणी लोकल कामगारच असणार आहेत. आणि बाकीचे जे 2 प्रश्न होते त्याच्यामध्ये पण लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर भेटलेलं आहे. संबंधित कंपनीची जी चौकशी करायची होती त्या संबंधित चौकशीची समिती बनवलेली आहे, त्याच्यात आमचे 2 लोकंसुद्धा या ठिकाणी घेतलेले आहेत आणि चौकशीची उद्यापासनं चौकशीला तयार होणार आहे. येत्या 15 दिवसामध्ये तेही चौकशीचा अहवाल आमच्याकडे सादर करणार आहे असं लेखी स्वरूपात उत्तर दिलेलं आहे. तर हे आमच्या संपूर्ण मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज आपलं जे आंदोलन चालू होता, धरणे आंदोलन जे चालू होतं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, तर ते आज आम्ही थांबवत आहेत.
स्थगित केलं म्हणतं.
हां, स्थगित केलेलं आहे. आणि जर ह्यांना तर आम्हाला तर आश्वासन दिलेलं आहे, जर येत्या काळामध्ये जर यांना यांचं आश्वासनमध्ये लेखी स्वरूप पत्रामध्ये जर उत्तरामध्ये जर ते ठाम राहिलं नाही यांचं किंवा निकाली लागलं नाही, तर आम्ही पुन्हा आंदोलनाची भूमिका घेऊ, याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, अमरण उपोषणाची भूमिका घेऊ आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन आम्ही करू.